आज आपल्याबरोबर भाजपच्या काही महिला आहेत ज्यांनी ह्या इलेक्शनमध्ये अहोरात्र मेहनत करून आपणाला निवडून आणण्यासाठी बरचसं काही प्रयत्न केले होते. आपल्याबरोबर मी ताईंना विचारेन की आतापर्यंत तुम्ही जे काही मेहनत घेतलेली आहे आणि आज आपा निवडून आले, या क्षणाची ज्या वाट पाहत होता तो क्षण आज आलेला आहे, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
ही आमची तपस्या आहे. जवळपास आपण 35 वर्ष पक्षाला दिलेले आहेत आणि ही फक्त आमची विजय नाहीये, ते पूर्ण महाराष्ट्राची, आमच्या देवाभावाची, आमच्या महायुतीच्या सरकाराचा विजय आहे आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीचा पाठिंबा आमच्या भाऊंना नेहमीच असणार आहे. आणि हे विजय बघून मी तुम्हाला कळत असेल, हा महाविजय आम्ही साधला आहे आमच्या नालासोपारा आणि पालघर जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात भगवा फडकला आहे, आमचा कमळ फुलला आहे.
मॅडम, काय सांगाल की लाडकी बहीण जी महायुतीने योजना आणली होती याचा प्रभाव ह्या इलेक्शनवरती पडला का?
खूप खूप, कारण आम्ही जे महिला आहेत, जर तुम्ही बघितलं असेल तर आमच्या मोदीजींनी पण महिलांना खूप सपोर्ट केलाय. त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी नेहमीच त्यांनी प्रयत्नशील आहेत, आताही आहेत. म्हणून ज्या लाडकी बहिणी आहेत त्यांना ज्या देवाभावाकडून आम्हाला जी शुभेच्छा भेटली होती त्यामुळे आम्ही नतमस्तक आहोत आणि खूप खूप आम्हाला त्या मानाचा किंवा सन्मान बोलू आम्ही, त्या सन्मान आम्हाला दिल्याबद्दल त्याचा आभार आहे आणि म्हणून आम्ही पाठिंबा दिला आमच्या सरकारला.
लाडकी बहीणचे 1500 रुपयावर नाव आज 2100 रुपये झालेले आहे, त्याबद्दल काय बोलाल?
सोने पे सुहागा.
ठीक है मैडम, आप क्या बताएंगे कि नालासोपारा के आमदार आज आपके जीत के आ चुके हैं और उनके तरफ से नागरिक सुविधा जो है महिलाओं के लिए या और आम आदमी के लिए क्या चाहिए नालासोपारा?
नालासोपारा में सबसे पहले तो लाडली योजना ऑलरेडी बहुत ही फॉर्म में चल रही है, जिसका कार्यभार हमारे देवा भाऊ जी उठा रहे हैं और आगे भी चलता रहेगा. इसी प्रकार से मुद्रा योजना है और भी शौचालय योजना जो महाराष्ट्र में चल रही है, इसी प्रकार की योजना और भी यहाँ पे लाने की पूरी व्यवस्था की जाएगी. और साथ ही मैं अपने अप्पा से ये कहूंगी, जो गुंडागर्दी चल रही है महिलाओं के प्रति भी, उसके ऊपर थोड़ा कार्रवाई होनी चाहिए.
35 साल के बाद सत्ता परिवर्तन हो गई और आप बोल रहे हैं कि अभी ही अपनी एक लाडली बहन बोली है कि 35 साल की तपस्या करके आप आमदार बन चुके हैं, तो आप इसके बारे में क्या बताएंगे?
देखिए, 35 साल की तपस्या तो है, इसमें तो कोई दो राय नहीं है. देखिए, 35 साल से रुका हुआ पानी एक गटर के समान होता है, जो कि अब वो बहा दिया गया है. अब नागरिकों ने गटर और उसकी व्यवस्था खत्म करके अब अच्छा सुचारू रूप से एक नदी बहा दी है, जिसमें हम सभी बह रहे हैं और हमें बहुत गर्व महसूस हो रहा है कि 35 साल बाद ही सही हमारी जनता जागरूक हुई है. अब कोई किसी से नहीं डरता, भले ही आप हमारे पर कितने भी आरोप क्यों ना लगा दो. हमारे अप्पा पे आरोप लगाया गया कि वो महिलाओं के पदर के पीछे छुपे हैं. अरे, मुझे गर्व है मेरे अप्पा पर छिपे थे, खींचा नहीं था, किसी के पदर को खींचा नहीं उन्होंने, उन्होंने किसी के पदर का सहारा लिया होगा। और हम उनकी बहनें हैं, कभी हमारा वो साथ देते तो हमारा भी फर्ज बनता है उनका साथ देने का।
मैडम, क्या बताएंगे आप, ये परिवर्तन है, परिवर्तन के बारे में क्या बताएंगे?
परिवर्तन लाना जरूरी था, इसलिए हम सभी महिलाओं ने आपा को जिताए हैं, भाजपा को जिताए हैं और कमल खिला के रहे हैं वसई विरार में। तो परिवर्तन तो सबसे ज्यादा जरूरत था।
अभी ये खुशी की लहर है, उसके बारे में सब लाडला बहनी को ये आने वाले महानगर पालिका चुनाव भी ऐसा ही लड़ना है, तो आप और महानगर पालिका के लिए क्या बताएंगे?
महानगर पालिका के लिए बताएं कि अभी तक तो जो था वो सबको हम साफ करते आए हैं, अब महानगर पालिका में भी अपना पैर रखना है तो हम लाके ही रहेंगे, उसमें भी कमल खिला के रहेंगे। और होटल विवांता में जो उन्होंने किया है ना, और जो भगदड़ मचाया है, उनका करारा जवाब सभी महिलाओं ने मिलकर दी है, हम सभी लोगों ने, क्योंकि बहुत ही अत्याचार किए हैं। और उन्होंने कहते हैं कि मतलब हर मीडिया पे आया हुआ है कि हम महिलाओं का बहुत मान सम्मान करते हैं, लेकिन नहीं, महिलाओं का मान सम्मान अगर करते ना तो वो किसी का बैग चेक नहीं करते। उन्होंने बताया कि हम बैग नहीं चेक किए हैं, ऐसे देखे थे किए थे, लेकिन नहीं, उन्होंने बैग चेक किए हैं, मंगलसूत्र तोड़े, चैन तोड़े, बैग चेक किए, लैपटॉप लिए।
मंगलसूत्र चोरी हुआ है वहां पे।
ये कोई तरीका होता है क्या महिलाओं के साथ ऐसे व्यवहार करने के लिए? तो उन महिलाओं से आप ये उम्मीद रखेंगे कि हमें जिता के कोई लेके आएगा तो ऐसा असंभव है, वो नहीं हो सकता है।
ये सब चीज होने के बाद आपको लगता है कि ये गुंडागर्दी थी?
हाँ, तो ये है ना, 100% यही हो रहा था।
100%।
हम लोग सुनते थे, वो उस दिन देख लिए विवांता में, उस दिन हम लोगों ने देख लिए, रात भर सोचते रह गए कि टीवी में, न्यूज में, हर जगह सुनते थे, देखते थे कि गुंडागर्दी चलता है, कैसे पैसे दे करके कैसे दूसरे के ऊपर आरोप लगाया जाता है, वो उस दिन आंखों से देख लिए।
आंखों से देख लिया।
हाँ।
आपका अभी केंद्र में आपका सरकार है, राज्य में आपका सरकार, और आप चाहते हैं कि महानगर पालिका भी आपका सरकार आना चाहिए, तो इसके बारे में आप क्या बताएंगे?
हाँ, जरूर चाहते हैं। हम महानगर पालिका में भी हमारी सरकार होनी चाहिए, क्योंकि अभी बहुत ही गलत तरीके से सब कुछ हो रहा था, अब उसमें भी परिवर्तन लाना जरूरी है कि पानी, लाइट, गटर और जितने भी चीज की समस्या है वो बहुत ही होती रहती है। उनका राज चलता था यहाँ पे, बोलते हैं धांधलीगिरी, दादागिरी, वो चलता था। अब उन्हें बुरा लगे अच्छा लगे, हमने जो देखा, आज हम भाजपा में आए हैं, मतलब जब से विरार में आए तब से, लेकिन इतने दिनों से भी हम वही देखते थे सियासत की लहर कैसी होती है, कैसा होता है, ये सब वो सब हमने देख लिए, देखते देखते जान चुके हैं। तो हमें परिवर्तन जरूरी था, सभी महिलाओं ने मिलकर परिवर्तन लाए हैं और भाजपा को जिताए हैं, महायुति की सरकार बना के छोड़े हैं और कमल खिला के रहे हैं।
मैडम ने बता दिया है, कमल खिला कर गए, बहुत 35 साल की जो गंदगी थी वो हम लोग ने साफ कर दिया। आने वाला महानगर पालिका में भी वही ऐसा ही होने वाला है और आज हम लोग खुशी का दिन मना रहे हैं. Thank you. नमस्कार. आज आपल्या बरोबर ज्या भाजपच्या सर्व महिला आहेत ज्यांनी कंबर कसून हा विजय खेचून आणलेला आहे आणि 35 वर्षामधलं हे पहिलं परिवर्तन आहे. ताई, काय सांगाल ह्या विजयाबद्दल?
भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून जेव्हा राजन नाईकजी यांना उमेदवारी डिक्लेअर केली त्या दिवशीच या महिला अशाच पद्धतीने जमल्या होत्या. सगळ्या लाडक्या बहिणी राजन नाईकजी यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येथे जमल्या होत्या. आणि त्याच वेळेला या महिलांनी ठरवलं होतं की वसई विरारमध्ये परिवर्तन करायचं आहे आणि ते परिवर्तन महिला करणार. आज तुम्ही बघत आहात, भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमचे उमेदवार राजन नाईकजी हे आमदार झालेले आहेत. या महिलांच्या परिश्रमाने या महिलांनी ठरवलं, त्यांनी ठरवल्याप्रमाणे केलं आणि आज राजन नाईकजी आमदार झालेले आहेत.
ताई, काय सांगाल, जसं म्हटलं जातं की मराठीमध्ये प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठी एक भगिनी असते, त्याप्रमाणे मी प्रत्येक वेळी तुम्हाला पाहिलंय की व्हिडिओमध्ये पाहिलंय, टीव्ही मध्ये पाहिलंय, कुठेही पाहतोय की तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर खचून उभे होता आणि तुम्हाला माहित होतं की हा विजय आणणं फार गरजेचं आहे. त्याचं रहस्य काय सांगाल तुम्ही?
राजन नाईकजी ही एक अशी व्यक्ती आहे ज्यांनी ह्या विभागातील प्रत्येक महिलेला आपली बहीण, आपली मुलगी, आपली आई मानलेली आहे. राजन नाईकजी आमच्या पाठी, आमच्या डोक्यावर त्यांचा मोठे बंधू म्हणून आणि एक वडीलकीने ते आम्हाला आधार देत असतात. अशा आमच्या राजन नाईकजींना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांना जिंकून आणणं हे आमच्यासाठी मोठं आव्हान होतं, कारण 30-35 वर्षाची वसई विरार मधली असलेली सत्ता, त्या सत्तेच्या मागे असलेली अराजकता, इथे असलेला दहशतवाद, इथे असलेली गुंडागर्दी इथली लोक बघत होती आणि इथल्या लोकांनी पण ठरवलं होतं की आम्हाला परिवर्तन पाहिजे आहे, आम्हाला विकास पाहिजे आहे. त्यांना एक स्ट्रॉंग पर्याय पाहिजे होता. भारतीय जनता पार्टीने राजन नाईकजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही तो पर्याय आहोत हे सिद्ध केलं. त्यामुळे इथली जनता पेटून उठली आणि 20 तारखेला त्यांनी मतदानाच्या रूपात भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार राजन नाईकजी यांना जिंकून आणलं आणि आज आमचे राजनप्पा आमदार झालेले आहेत.
ताई, महायुतीला लाडक्या बहिणीचा किती प्रभाव पडला आहे?
लाडक्या बहिणीचा प्रभाव पडला 100%. लाडक्या बहिणी महायुतीसाठी मोठ्या संख्येने मतदानासाठी पुढे आल्या, पण महायुतीने संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते काम पण थोडकं नाही आहे. इथल्या जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला कळलेलं आहे की महायुती हाच एक योग्य पर्याय आहे आणि फक्त महिलांनीच नाही तर संपूर्ण जनतेने महायुतीला स्वीकारलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने विजय झालेला आहे तो विजय जनतेचा आहे, तो विजय महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचा आहे.
ताई, काय सांगाल की गेली 35 वर्षामध्ये असं काही भगिनी बोलताय की गुंडगर्दी इथे चाललेली आहे आणि ती इथे संपवलेली आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत पण संपवणार आहे, काय सांगाल?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. गेल्या 30 ते 35 वर्षामध्ये जी वसई विरार पालघर जिल्ह्यामध्ये कावळी हा रोग सर्व दिसत होता, सर्व ठिकाणी दिसत होता, जो ते लोक घेऊन फिरत होते, आम्हाला आमचे राजन अप्पा आमदार जे नवनिर्वाचित झालेले आहे ते एक संजीवनी म्हणून लाभलेले आहे आणि हा रोग त्यांनी 23 तारखेला दूर केलेला आहे आणि ह्या पुढे तुम्हाला खूप परिवर्तन बघायला मिळणार आहे. राजन अप्पांच्या मार्फत जी कामं आहेत ती लोकांना दिसण्यात येणार आहे. आणि मी माझे वरिष्ठ जे बंधू जे प्रदेशवर आहे त्यांना मी विनंती करणार आमच्या नेत्या मंडळींना की आमच्या पालघर तालुक्यामध्ये मंत्रिपद हे राजन अप्पांना गेले पाहिजे. आमची जी मनातली भीती आहे ती कुठे ना कुठे मनातून गेली पाहिजे, त्यांनी ज्याच्याने आम्हाला पाठबळ मिळेल राजन अप्पांच्या ह्याच्यावर.
परिवर्तन झाल्यानंतर आप्पा आमदार झालेले आहेत. पहिल्या नागरी सुविधा बरेचसे नालासोपारा वसई विरारमध्ये, त्या नागरी सुविधेला पहिलं प्राधान्य कुठच्या नागरी सुविधाला असेल? बोला बोला ताई, बोला.
परिवर्तनानंतर इथे सगळ्याच प्रश्नांचे म्हणजे कोणत्याच प्रश्नांना उत्तर सापडलेलं नाहीये 30 वर्षामध्ये. इथला सत्ताधारी पक्ष 35 वर्ष सत्ता केल्यानंतर अजूनही लोकांना सांगतात आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला गटर देऊ, आम्ही तुम्हाला लाईट देऊ. 35 वर्ष तुम्ही केलं काय? गटर मीटर वॉटर ह्याच्या पलीकडे यांचं राजकारणच गेलेलं नाहीये. आम्ही आजच आमचे दोन्ही आमदार महापालिकेमध्ये आयुक्तांना आम्ही भेटलेलो आहोत. इथल्या जनतेचे अगदी जे छोटे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, आम्ही पहिले 10 प्रश्न हाती घेतलेले आहेत. आजपासून त्या प्रश्नावरती आमचं काम सुरू झालेलं आहे. ऍक्शन मोड मध्ये आमचे आमदार आलेले आहेत आणि आयुक्तांबरोबर वार्तालाप झालेला आहे. पुढची दिशा आज ठरलेली आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी रागिणींचं रणनीती कशा असेल?
येणारी महापालिका तुम्ही बघाल, हे सांगायचे की आम्ही दगड उभा केला तर आमचा दगड निवडून येतो, पण भारतीय जनता पार्टीचा कोणताच कार्यकर्ता दगड नाहीये. आमचा कार्यकर्ता सक्षम आहे, खंबीर आहे, नेतृत्वपूर्ण आहे. भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये आम्ही असे नगरसेवक निवडून देऊ जे नगरसेवक त्यांना त्यांच्या पदाची जाणीव असेल, नगरसेवकाने काय करायचं हे त्यांना माहिती असेल. दगड निवडून दिले त्यामुळे वसई विरारची जनता विकासापासून दूर राहिली. आम्ही दगड निवडून नाही देणार, आम्ही कार्यकर्ता जो सक्षम आहे त्याला नगरसेवक बनवणार आणि इथल्या सगळ्या प्रश्नांना आम्ही उत्तर देणार, विकासाची कामं आम्ही करणार, परिवर्तन आम्ही इथे आणणार.
महिलांकडून आप्पांना एखादं मंत्रीपद मिळालं तर कुठचं मंत्रीपद मिळावं असं वाटतंय तुम्हाला?
आमच्या आप्पांना मंत्रीपद मिळालं पाहिजे. मंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. मंत्रीपद जे मिळेल ते आम्हाला मान्य असणार आहे, पण आप्पांना मंत्रीपद मिळावं.
नालासोपाऱ्यातील सर्व रगिरांचं म्हणणं आहे की आपल्याला मंत्रीपद मिळालं पाहिजे. आपल्याला जर मंत्रीपद मिळाल तर गेले 35 वर्षामध्ये असलेली घाण आपण नक्कीच साफ करू. Thank you.